नमस्कार, मी प्रवीण बाळकृष्ण सावंत, गाव कांदोळी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आम्हाला कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, सिंधुरत्न समृद्ध योजना अंतर्गत प्लॅस्टिक क्रेट खरेदी 2023-24मध्ये आम्ही अर्ज केला आणि आम्हाला हे 15 क्रेट आणि एक ताडपत्री आम्ही आमच्या पैशातनं घेतली आणि आम्हाला त्याची सबसिडी 6,900 रुपये त्याची सबसिडी मिळाली. याचे फायदे म्हणजे वाहतूक करण्यासाठी क्रेट आमचे उन्हाळी पीक म्हणजे काजू, आंबा, नारळ किंवा फळभाजी हे नेण्यासाठी, वाहतूक करण्यासाठी एकदम सुलभ होतात आणि ह्याला हवा पास होणे, होल असल्यामुळे हवा पास होणे आणि भाज्या वगैरे खराब होत नाही. त्याचप्रमाणे ताडपत्री, ताडपत्री ही उन्हाळीमध्ये आम्हाला नारळ म्हणा, कोकम आणि हे वाळवण्यासाठी या ताडपत्रीचा चांगला फायदा झालेला आहे. म्हणूनच आम्ही कुडाळ कृषी विभाग यांचे व आपले कृषी सहाय्यक कदम साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी कागदपत्र आणि सगळे अनुदानापर्यंत आम्हाला सगळी मदत केली. त्याबद्दल कुडाळ कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांचे आम्ही आभार मानतो.